नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला पाहूया आजच्या प्रमुख आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आजची आपली आनंदाची बातमी आहे सतरा डिसेंबर ची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार रुपये पन्नास हजाराचा आर्थिक लाभ, सरकारने नवीन नियम केले जाहीर. या संदर्भामध्ये पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे आता कर्मचाऱ्यांना रुपये पन्नास हजार रुपयाचा आर्थिक लाभ त्वरित मिळणार. आर्थिक लाभाच्या संदर्भात सरकारने जाहीर केले नवीन नियम. कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा आर्थिक लाभ कोणता मिळणार आहे? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने कोणते नियम जाहीर केले आहेत? कोणत्या कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा आर्थिक लाभ मिळणार आहे? तर उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास कुठेही स्किप न करता पहा, कारण आजची बातमी आपणासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चला तर मित्रांनो पाहूया आजच्या आनंददायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची अपडेट. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेत मोठा बदल झाला आहे, तर कर्मचाऱ्यांना मिळेल इतकी मोठी रक्कम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. सविस्तर अपडेट पा पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेतील कर्मचारी योजनेच्या नियमामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. या नव्या नियमाच्या मुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आता मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या नियमाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांच्या नोकरी दरम्यान त्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियाला किमान पन्नास हजार रुपयाचा विमा मिळणार आहे. नोकरीत साठ दिवसाचा खंड पडला तरीही सातत्य मानले जाईल.
असेही सरकारने आता स्पष्ट केले आहे. नवीन नियम काय सांगतो, चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे नसले तरी सुद्धा त्याच्या कुटुंबाला पन्नास हजार रुपयाची विम्याची रक्कम मिळणार आहे आणि म्हणूनच ही बातमी महत्त्वाची आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने सलग बारा महिने नोकरी केली असेल तर त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला या विम्यांचा लाभ किंवा फायदा मिळणार आहे. नव्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी एक नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीत लागला असेल आणि दोन्ही नोकरीमधील अंतर साठ दिवसापेक्षा कमी असेल तर त्याला सातत्यपूर्ण सेवेचा लाभ मिळणार आहे. जर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर त्याच्या शेवटच्या पगारातून पी एफ कपात झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत मृत्यू झाला असेल तर त्या कुटुंबियाला विम्याची लाभ मिळणार आहेत. तर ज्यांनी नोकरी सोडल्यानंतर काही काळात मृत्यू झालेला असेल तरीही अशा कर्मचाऱ्यांना सुद्धा हा बदल अत्यंत उपयोगी आणि महत्त्वाचा ठरणार आहे. या नवीन नियमामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबियांना कसा फायदा होईल हे पाहूया. तर नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांना एक योजनेचा लाभ मिळणे अधिक सोपे होणार आहे. तसेच नोकरीत खंड पडल्यास किंवा नोकरी बदलल्यानंतरही विम्याचा लाभ मिळेल. याशिवाय शेवटच्या पगारानंतर सहा महिन्यापर्यंत लाभ देण्याची तरतूद सरकारने केली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना या नियमाचा फार मोठा फायदा होणार आहे. म्हणूनच Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव एक ह्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.